राज्यातील गृहनिर्माण सोसायटी, शाळा, धार्मिक स्थळे, हॉस्पिटल यासह रहिवासी क्षेत्रात wine shop, beer shop, bar and रेस्टॉरंटला परवानगी देताना सोसायटीची एन ओ सी बंधनकारक करण्यात येणार आहे. त्यासाठी नियमांमध्ये सुधारणा करण्यात येईल असे आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. ही निश्चितच सोसायटी धारकांसाठी दिलासादायक बाब म्हणावी लागेल. नमस्कार, मी संजय पटनी. आपण पाहत आहोत Mahaenews to the point. Maharashtra अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीचे नेते तथा आमदार महेश लांडगे यांनी सोसायटींच्या आवारामध्ये लिकर शॉपला परवानगी दिल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे, याबाबत लक्षवेधी सूचना मांडली. त्यावर सभागृहात चर्चा झाली. खरं तर अनेक दिवसांपासून पुणे, पिंपरी चिंचवडमधील सर्वच सोसायटीधारकांच्या ग्रुप्सवर, सोशल मीडियावर अशा प्रकारच्या तक्रारींचा पाढा वाचला जात होता. कारण वाईन शॉप, दारू दुकानाच्या आवारात, रस्त्यावर, फुटपाथवर आणि गार्डनमध्ये सुद्धा मद्यपींनी माजवलेला उच्छाद आणि त्यामुळे सामाजिक स्वास्थ्यावर होणारा परिणाम यामुळे सोसायटी धारकांमध्ये नाराजीचा सूर होता. वास्तविक नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये आमदार महेश लांडगे यांनी मांडलेल्या लक्षवेधीवर बोलताना सोसायटी धारकांसाठी धोरणात्मक निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. त्यानंतरच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या हद्दीमध्ये सोसायटी धारकांवर लादलेले उपयोगकर्ता शुल्क असो किंवा हस्तांतरण केंद्राचा विषय असो, महेश लांडगे यांनी सोसायटी धारकांची बाजू लावून धरली. पिंपरी चिंचवडमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये समाविष्ट झालेल्या गावांच्या पाण्याचा प्रश्न असो किंवा पायाभूत सोयीसुविधांचा विषय असो, महेश लांडगे सातत्याने पाठपुरावा करीत आहेत. त्यामुळे आज चिखली मोशी चऱ्होली रेसिडेन्शियल कॉरिडॉर तयार झाला. इंद्रायणी नदी प्रदूषणापासून सोसायटी धारकांच्या हक्कांसाठी लढणारे महेश लांडगे यामुळेच सर्वसमावेशक वाटतात, ही बाब लक्षात घेतली पाहिजे. सभागृहात बोलताना आमदार महेश लांडगे यांनी अगदी मोजक्या शब्दात भूमिका ठेवली. ते म्हणाले की पिंपरी चिंचवडमध्ये विविध गृहप्रकल्प आहेत, त्यामधील कमर्शियल दुकानांमध्ये लिकर शॉपचे परवाने दिले जातात. सोसायटींच्या आवारामध्ये लिकर शॉप असल्यामुळे विद्यार्थी, माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक यांना त्रास होत आहे, अशा नागरिकांच्या तक्रारी येत आहेत. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमानुसार तक्रारी दिल्यानंतर दुकान बंद करण्यात येईल असे म्हटले जाते. मात्र मोरेवस्ती, चिखली, साने चौक, पूर्णानगर या ठिकाणी सोसायटींच्या आवारात देशी दारू दुकान, वाईन शॉप, बिअर बार यांना परवाने दिले आहेत. अशा सार्वजनिक ठिकाणी नागरिक दारू पिण्यासाठी बसतात. अशा परवानाधारकांवर कारवाई करावी अशी मागणीही ठामपणे आमदार महेश लांडगे करताना दिसतात.
आमदार लांडगे यांच्या मुद्द्याला समर्थन देत भाजपाचे ज्येष्ठ नेते आमदार सुधीर मुनगंटीवार आणि आमदार राहुल कुल यांच्यासह मान्यवरांनी लिकर शॉप म्हणजे दारूच्या दुकानांना परवाना देताना किंवा स्थलांतर करताना नियमावलीमध्ये बदल केला पाहिजे अशी बाजू सभागृहात मांडली. मुनगंटीवार काय म्हणाले तर मद्य विक्री दुकानाबाबत जी आर काढताना संबंधित अधिकाऱ्याच्या नापीक डोक्यातून सुपीक विचार आला आहे. लोकांची किती इच्छा असली तरी दारू दुकान बंद करता येत नाही. एकूण मतदानापैकी पन्नास टक्के मतदान घेण्याचा नियम बदलून झालेल्या मतदानापैकी पंच्याहत्तर टक्के मतदान आडवी बाटलीसाठी झाले तर दुकान बंद करण्याचा निर्णय घ्यावा. सामाजिक स्वास्थ्य याचा विचार करून जी आरमध्ये बदल केला पाहिजे. पंतप्रधान आवास योजनेच्या आवारात बिअर बार उघडले जात आहेत, तक्रारी करूनही कारवाई केली जात नाही. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था दारुड्याच्या बॉटलवर उभी राहता कामा नये. यावरही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सकारात्मक उत्तर दिले. ही बाब निश्चितच स्वागतार्ह आहे. मित्र हो, उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात की एकोणीसशे बहात्तर पासून नवीन लिकर परवाने दिलेले नाहीत. काही भागातील दुकानांना स्थलांतरित करण्याचे प्रस्ताव येतात, त्याची तपासणी होते. नगरपालिकेचा ना हरकत दाखला, ग्रामीण भागात ग्रामसभेचा ठराव घेतला जातो. महानगरपालिका परिसरात नवीन सोसायट्यांच्या आवारात गाळे काढले जातात, त्या ठिकाणी मद्य दुकाने स्थलांतरित करण्याबाबत नियमात तरतूद नाही. सोसायटींच्या गाळ्यामध्ये कोणती दुकाने असावीत यासाठी नियमात सुधारणा करण्यात येतील. तसेच लिकर दुकानाचे परवाने देताना सोसायटी धारकांची एन ओ सी घेतली जाईल, त्यासाठी नियमांमध्ये आवश्यक सुधारणा करण्यात येईल अशी घोषणाही उपमुख्यमंत्री पवार यांनी केली. त्यामुळे सोसायटीधारक आता ठरवतील की आपल्या आवारात लिकर शॉप असावे की नाही. तुर्तास राज्य शासनाच्या या भूमिकेचे आणि आमदार महेश लांडगे यांनी मांडलेल्या संवेदनशील मुद्द्याचेही समर्थन केले पाहिजे. शाळा, कॉलेज, सोसायटी आणि धार्मिक स्थळांच्या आवारात लिकर परवाने किंवा दुकाने स्थलांतरित करण्याबाबत राज्य शासन नियमावलीत बदल करणार आहे. एखाद्या दुकानाबाबत तक्रार असल्यास त्यामध्ये नागरिकांची मते घेऊन दुकान बंद करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. राज्य शासनाने सोसायटीधारक व सर्वसामान्य नागरिकांसाठी घेतलेल्या सकारात्मक निर्णयाचे स्वागत करीत आहोत. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन To The Point मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.